वर्ष दोन हजार एकोणीस, हैदराबादमध्ये वेटरनरी डॉक्टरवर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या झाली. इतकं क्रूर कृत्य करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, भर चौकात मृत्यूदंड दिला पाहिजे, ठेचून तुडवून मारलं पाहिजे, ही विधानं आहेत महिला खासदारांची. आणि ठिकाण आहे लोकशाहीचं मंदिर संसद भवन.
I think these kind of people need to be brought out in public and lynched.
That four people who indulged in this heinous crime should be hanged before thirty-first of December.
We live in a society which has such kind of people, and I think they must be taught a lesson, and we must have zero tolerance. And I say this in one voice, even when uh, Smriti Irani ji got the POCSO bill, we all wholeheartedly supported. I hope this government takes the courage.
महाराष्ट्रातही बदलापूरमध्ये दोन चिमुरड्या मुलींवर बलात्कार झाल्याचं उघडकीस आलं तेव्हा बलात्काऱ्यांना तात्काळ फाशी दिली पाहिजे अशी मागणी करणाऱ्यांमध्ये सुप्रिया सुळेही होत्या. हा मुद्दा चिघळवला गेला. कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा, महाराष्ट्र पेटवण्याचा कटही आखला गेला. गृहमंत्र्यांना टार्गेट केलं गेलं. मग पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे मारला गेला आणि त्यानंतर याच विरोधकांनी पोलिसांवरच संशय घेतला आणि पुन्हा गृहमंत्र्यांनाच टार्गेट केलं. नराधम मारला गेला, राजकारण मात्र सुरूच आहे. पण या सगळ्या गलिच्छ राजकारणात त्या चिमुकल्या मुलींबद्दल कुणीच विचार करत नाहीये. नराधमाचा विचार करताना हे विरोधक त्या चिमुकल्यांच्या भावना सपशेल विसरलेत. विरोधकांच्या या दुटप्पीपणाचा न्याय आता जनताच करेल.